नांद्र्यामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेत संजय बापू सुरपुसे वर्ष 50 राहणार चौगुले गल्ली नांद्रे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी महावीर बापू सुरपुसे वय 48 राहणार चौगुले गल्ली नांद्रे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात फिर्याद दाखल केली आहे. मयत संजय सुरपुसे हे 10 मार्च रोजी पहाटे 4:30 ते 6:15 वाजण्याच्या सुमारास नांद्रे ते सांगली जाणाऱ्या रोडवर मॉर्निंग वॉकला निघाले असता नांद्रेमध्ये तासगणेश व्हील अलाइनमेंट दुकानासमोर त्यांना अज्ञात वाहना चालकाने भरधाव वेगात पाठीमागून जोरात धडक देऊन अपघात केला. या अपघातात ते रोडवरून फरफटत गेले. त्यांच्या नाकातून आणि कानातून रक्त येऊन हनुवटीवर तसेच हातापायास ठिकठिकाणी खरचटून ते गंभीर जखमी झाले. मात्र धडक देणाऱ्या अज्ञात वाहन चालकाने त्यांना उपचारास न घेऊन जाता तो तेथून निघून गेला. या अपघातात संजय सुरपुसे यांचा मृत्यू झाला. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरोधात सकाळी 10:30 वाजता गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करत आहेत.